नाशिक रोड इथल्या बिटको चौक पवन हॉटेलसमोर रस्ता ओलांडताना तरुणीला मालवाहतूक ट्रकनं जोरदार धडक दिल्यानं ही तरुणी जागीच ठार झाली. चेहऱ्यावरून चाक गेल्यानं तिची ओळख पटू शकली नाही. नाशिक रोड येथील बिटको चौकात असलेल्या हॉटेल पवनच्या समोर एक महिला काल रात्री पावणे बारा वाजेच्या सुमारास उड्डाणपूल भाजी बाजार इथून रस्ता ओलांडत असताना तिला नाशिककडून सिन्नरकडे जाणाऱ्या एन आय एक ए सी दहा एकावन्न या क्रमांकाच्या मालवाहतूक ट्रकनं जोरदार धडक दिली. त्यामध्ये तरुणीच्या डोक्यावरून गाडीचं चाक गेल्यानं तसंच शरीराला जबर मार लागल्यानं ती जागीच ठार झाली. यावेळी तरुणीच्या चेहऱ्याला मार लागला असल्यानं तिची ओळख पटू शकली नाही. पोलिसांनी संबंधित ट्रक ताब्यात घेतला आहे. याबाबत पोलीस निरीक्षक रामदास शेळके, पोलीस उपनिरीक्षक शिंदे यांनी घटनास्थळी धाव घेतली. पवन हॉटेलसमोर नाशिकवरून पुण्याकडे जाणाऱ्या खासगी प्रवासी वाहतूक बस थांबत असल्यानं वाहतुकीची मोठी कोंडी होते. जेलरोड तसंच दत्त मंदिर सिग्नलवरून रेल्वे स्थानकाकडे जाणारी वाहनं मोठ्या प्रमाणात असल्यानं मोठी गर्दी आणि कोंडी या ठिकाणी पाहायला मिळते. भाजीपाला घेऊन अनेक महिला पुरुषांना घराकडे जाताना मोठी कसरत त्यांना करावी लागते. या अपघाताचा तपास पोलीस करीत आहेत. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.